हम्म. अरे बापरे, अवघड झालंय चालणं सुद्धा. अ, राणी, माझी राणी, तू झोपली होती काय?
हलणं बंद करा जरा पहिले.
अरे ब- काय आता वयानुसार माणूस हालत. बरं काय म्हणते तू, सुखात आहे ना, आनंदात आहे ना माझ्याशी लग्न करून?
आणि जर मी बोलली मी सुखात नाहीये तर तुम्ही मला सोडून देणार आहे का?
नाही नाही, कसं काय सोडणार, मी तुला धरून ठेवणार. लग्न केलंय तुझ्या आईबापांना मी दहा लाख रुपये दिलेले. हा, मी कसं सोडेल?
त्यांना दहा लाख रुपये दिले, त्यांना खुश केलं म्हणून त्यांनी माझ्या गळ्यात हा तीस चाळीस वर्ष मोठा माणूस बांधला.
हा, हे बाई, मला जवान पोरगी पाहिजे होती म्हणून मी दिले पैसे.
आणि मग माझ्या नशिबात हा म्हातारा बांधला का?
म्हातारा नाही आहे मी, जवान आहे. काय पाहिजे तुला सांग, मी लगेच देतो.
जवान सारखं काय तुमच्यामध्ये? हा पैसा सोडून काही नाहीये तुमच्याकडे.
बापरे, आहे ना ग, असं काय बोलते?
हा हे सगळं काही पण काहीच कामाचं नाहीये.
आ
काय करू देवा, माझ्या घरच्यांना काय पैशांची लालूच लागली होती. दहा लाख रुपये घेतले आणि हा माणूस माझ्या गळ्यात बांधला. हा माणूस नाहीये, म्हातारा आहे, म्हातारा.
अरे खूप कटकट करायला लागली तू आज. हा, असं काय करते तू? तुला कोणतं सुख पाहिजे?
दोन दिवसात तुमचं आयुष्य संपून जाईल. माझं तर पूर्ण आयुष्य पडलंय माझ्यासमोर. मला नाही पाहिजे का मूलबाळाचं सुख? हा तुम्ही देऊ शकता का मला मूल?
अगं म- मी अ, तुला मोल देऊ शकत नाही, पण मी तुला अ, पैसा देऊ शकतो, अ, तुझा सहवास मी घेऊ शकतो. म, बा- बाकी काही नाही माझ्याकडं.
पैशांनी मूलबाळ कुठून आणाल? आ मला माझ्या स्वतःचं मूल पाहिजे, बाकी काहीच नको मला.
हे बघ, आता माझं वय झालंय, ती गोष्ट तुला आता मिळू शकत नाही. अलग ध्यानात. आणि ही गोष्ट तुझ्या घरच्यांना माहीत होती, अलग लक्षात. त्यामुळे तू या गोष्टीवरून कटकट करू नको. आता मला देवळात जायचं, जाऊ दे.
हा जा, मंदिरात जाऊन तरी कल्याण होईल का तुमचं? बघा, जा मंदिरात.
अगं शांती मिळेल. आलं लक्षात?
काय करू तुमच्या शांतीला मी?
बापरे, अजून थोडा वेळ थांबलो तर हे डोकं फोडून टाकीन. म्हाताऱ्याबरोबर लग्न करून चांगली पस्तावलेली दिसते. हिला मूल पाहिजे. अरे बाबा, मी कुठून मूल देणार? मला फक्त एक राणी पाहिजे होती, जवानबाई पाहिजे होती. जाऊ द्या आता, इथं दुःख कोण ऐकत बसल. आपण पैसे दिले, व्यवहार केलाय, आपण काय तिच्या नादी लागायचं.
कोणतं सुख नाही मला आयुष्यभरात. काय करणार आहे मी? माझ्या आई वडिलांना पैसे पाहिजे होते म्हणून त्यांनी असा म्हातारा माणूस माझ्या गळ्यात बांधला. देवा, काय करायचं मी आता? कसं आयुष्य काढायचं या म्हाताऱ्या माणसासोबत?
ए,
काय रे?
काय काय तुझा नवरा गेला आताच.
हो, त्याचं काय रोजचं रुटीन आहे.
कुठे गेला? देवळात का? काय करायला गेला देवळात?
देव देव करायला गेला, अजून कायच करणार आहे तो? घरात राणी राणी करतो आणि मंदिरात जाऊन देव देव करतो.
हा.
तर काय करणार आहे देवा, माझं तर नुसतं नशीब फुटलंय.
अगं बघितलं मी त्याला जातानी आणि मी इथंच बाहेर होतो नाही का.
हा,
त्याला चालता पण येत नव्हतं व्यवस्थित.
काय करणार आहे मी आता? माझं नशीब फोडून टाकलंय माझ्या घरच्यांनी. असं वाटतं ना जीव देऊन टाकावा. मला ना जगण्यासाठी काही अर्थच नाहीये डायरेक्ट. जगण्याला काहीतरी पाहिजे ना मला. कोणाच्या याच्याने जगू मी, आशेवर जगू मी?
तू बघून नाही केलं होतं का लग्न?
अरे मी सगळं बघितलं होतं. माझ्या घरच्यांनी बळजबरी केली माझ्याशी लग्न करायला.
बळजबरी केली असं?
हो, अरे मी पळून जाणार होती, मला बांधून ठेवलं होतं त्यांनी.
मग त्यांना पण कळालं नाही का की एवढं म्हातारा आहे, लग्न लावून द्यायचंय का नाही?
मग दहा लाख रुपये दिले ना त्या म्हाताऱ्याने माझ्या घरच्यांना, म्हणून तर केलं त्यांनी माझं लग्न.
म्हणजे दहा लाख रुपयात त्याला विकून टाकलं का?
मला विकून टाकलं त्यांनी. ते सोड, काही तर नाहीच नाही माझ्याकडे सुख. मला जेमतेम मुलबाळाचं सुख पाहिजे होतं ते पण नाही भेटत मला त्याच्याकडनं.
का बरं काही करत नाही का तो म्हातारा?
काही करायला त्याची ताकद तर पाहिजे.
हम्म.
ताकद नाहीये त्याच्यात. त्याच्याकडनं उभं पण नाही राहिलं जात. तो माझ्या जवळ का येणार आहे?
ते पण आहे.
मग
हा तसं मी पण, मला पण बायको नाही आहे. माझं पण लग्न नाही झालेलं आहे अजून.
मग मग
मग मी करतो ना तुझ्या इच्छा आकांक्षा पूर्ण. हम्म? मी मित्र आहे ना तुझा, असा पण तो म्हातारा काही करत नाही. मी देतो तुला मुलबाळ.
अरे सगळं चुकीचं होईल ते, नको नको, खूप चुकीचं होऊन जाईल सगळ्या गोष्टी.
अगं चुकीचं काय मग, बस त्या म्हाताऱ्याला घेऊन मग तू.
कसं आयुष्य काढू मी? मला एखादं मुलबाळाचं सुख भेटलं ना तर मी पूर्ण आयुष्य त्याच्या भरोशावर काढून टाकेल.
अगं मग तेच सांगतोय की मी आहे ना. हम्म? तसं पण तो म्हातारा काही करत नाही तुला. त्याच्याकडनं मूलबाळ होणं शक्यच नाही. त्याच्यात पावरच नाही उरली काही. मग मी आहे ना.
ते बरोबर आहे ते सगळं.
माझं तसं पण लग्न झालेलं नाही.
मूलबाळ देशील तू मला नक्की?
मग देईल ना मूलबाळ. फक्त तुझ्या म्हाताऱ्याला तू सांभाळ.
चालेल.
चल, आजपासूनच तयारी सुरू करू मुलबाळाची.
चल.
हम्म? चल. एवढी हॉट आहे तू आणि काय त्या म्हाताऱ्याला चिपकली. आता एक काम कर, त्या म्हाताऱ्याचा पैसा वापर बाकी गोष्टींसाठी, आहे मी.
हम्म.
हम्म? काय त्या म्हाताऱ्यासोबत लग्न करत बसली.
अरे देवा.
अ, कु- कुठे गेली होती?
दवाखान्यात.
दवाखान्यात?
हम्म.
अ, कशासाठी?
ते मला उलट्या होत होत्या कोरड्या.
कोरडे?
हम्म.
बरं, मग अ, डॉक्टर काय बोलले?
काय नाही बोलले की अं, दुसरा महिना चालू आहे असं.